नमस्कार मित्रांनो, दुष्काळामध्ये शेतकरी मित्रांच्या विद्यार्थ्यांना सवलत मिळणार आहे ती फी माफीसाठी. मित्रांनो, कशाप्रकारे ही सवलत मिळणार आहे तर मित्रांनो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून जवळच बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. मित्रांनो चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये गंभीर आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून एक हजार एकवीस दुष्काळ सदृश्य मिशन मोडवरती आहे आणि मित्रांनो मंडळ जाहीरमध्ये काही मंडळे जाहीर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या गंभीर स्वरूपाचा आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ सदृश्य जाहीर केलेल्या सर्व महसूल मंडळांसाठी काही सवलती जाहीर करण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, त्याच माध्यमातून एक महत्त्वाची सवलत म्हणजे विद्यालय आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क माफी करण्यात येणार आहे. मित्रांनो, जर आपण बघितले तर दहावी बारावीचे विद्यार्थी असतील, अशा विद्यार्थ्यांची जी परीक्षा फी असते ही मो जास्त प्रमाणात असते. तर मित्रांनो, ही परीक्षा फी या ठिकाणी माफ करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही परीक्षा फी दुष्काळ पासवर माफ केली जाते आणि त्याची अंमलबजावणी देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, महाविद्यालयांच्या मार्फत विद्यार्थ्यांना परीक्षा ही कडक केली जाते. अशा विद्यार्थ्यांसाठी येणारे परीक्षा फी जी आहे ही या ठिकाणी माफ केली जाणार आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्यांना महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. अशा महसूल मंडळातील जळगाव असेल त्यातील विद्यार्थ्यांचे जे आधार कार्ड आणि इतर शाळेचे I D card जे असतील, I D कार्डसोबत शेतकरी असतील, शेतकऱ्यांकडून काही पुरावे मागितले जाणार आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर अशा प्रकारचे कॉलेजमध्ये कागदपत्रे देखील जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये विद्यालये असतील, महाविद्यालये असतील, यामध्ये विद्यार्थ्यांकडे काही कागदपत्रे मागवण्यास देखील सुरुवात केल करण्यात आलेली आहे. मित्रांनो, साधारणपणे दहावी बारावीच्या परीक्षा आता फेब्रुवारी मार्चमध्ये घेतल्या जाणार आहे. यात याच पार्श्वभूमीवरती कागदपत्रे मागायला सुरुवात करण्यात येणार आहे. मित्रांनो, या संदर्भात आपण जर पाहिले तर सोलापूर जिल्हा असेल आणि त्यामधील काही महाविद्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडे कागदपत्रांची मागणी केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, जर महसूल मंडळातील दुष्काळ सदृश गंभीर स्वरूपाचा असेल किंवा मध्यम स्वरूपाचा असेल तर त्या महसूल मंडळाच्या माध्यमातून सर्व गावातील शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या मुलांना या सवलती लागू असणार आहेत. मित्रांनो, दुष्काळासाठी लागू केलेल्या एक महत्त्वाची सवलत ज्याचा लाभ आता विद्यार्थ्यांना देखील होणार आहे. आपल्या कॉलेजमध्ये, आपल्या शाळेमध्ये या संदर्भात विचारणा करायला पाहिजे. काहींनी विचारणा करण्यास देखील सुरुवात केलेली आहे मित्रांनो, जेणेकरून त्यांच्याकडून देखील अशा प्रकारचे कागदपत्रे मागवून लवकरात लवकर ही प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, याचा लाभ मिळवण्यासाठी आपल्या जवळच्या कॉलेज असेल, महाविद्यालय असेल, आपला मुलगा मुलगी जे आपल्या कॉलेजमध्ये शिकत असेल अशा विद्यालयामध्ये या ठिकाणी आपण जाऊन देखील याबद्दल चौकशी केली पाहिजे. मित्रांनो, अशा प्रकारे ह्या दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि मित्रांनो त्याचा फायदा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांना देखील होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे महत्त्वपूर्ण अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवा. आपल्या मित जवळच्या मित्रांना ज्यांचा मुलगा महाविद्यालयामध्ये कॉलेजमध्ये शिकत असेल त्यांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना पण याबद्दल नक्की फायदा होऊ शकतो. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.